आज सकाळी चिखली शहरामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या. एक, चिखली शहरामध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या पाठीमागचा उद्देश एक हास्यास्पद असा त्यांचा एक प्रयत्न या ठिकाणी फसलेला आहे. त्यांनी "मी धावतो वोट चोरीसाठी" या मथळ्याखाली त्यांनी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर या अगोदर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी जी सुतगिरणी बुडवली, ज्या सुतगिरणीच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा लाखो कोटी रुपये त्यांचा अफार त्यांनी या ठिकाणी केला, त्याची पोलखोल करण्याचं काम शेतकरी नेते शैलेशजी गोंदे यांनी केला आणि त्या पद्धतीचे बॅनर त्यांनी चिखली शहरामध्ये परवानगी घेऊन लावले असताना एक हुकुमशाही पद्धतीनं एक रस्त्यावर राडा करण्याचं काम काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्ष व त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. हे अत्यंत निंदनीय बाब आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा उल्लेख करून वारंवार यांनी निवडणुकीमध्ये अपप्रचार केला, संविधानाचा अपप्रचार केला, संविधानाचा वापर केला, परंतु सुद्धा इथल्या या जनतेने त्यांना दाखवून दिलं की संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद हा इथल्या महायुतीच्या उमेदवारासोबत आहेत. त्याच माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार सौ श्वेताताई महाले पाटील या निवडून गेलेल्या आहेत. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर, सत्तांतर झाल्याच्या नंतर सत्ता बसली, विविध वेगवेगळ्या पद्धतीचं चांगलं काम या संपूर्ण देशामध्ये दिल्ली ते गल्लीपर्यंत सुरू असताना आता आपल्याजवळ काहीच नाही म्हणून कुठले तरी उलट सुलट भानगडी बाहेर काढायच्या आणि त्याच्यातून प्रसिद्धी मिळवण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये काँग्रेसची टीम या ठिकाणी करत आहे. परंतु मला या ठिकाणी त्यांना सांगणं आहे की जनतेनं कौल हा महायुतीच्या बाजूनं दिलेला आहे, तुमच्या बाजूनं जनतेने या ठिकाणी कौल दिलेला नाही. म्हणून जनतेला काय पटलं हे जनतेनं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण अशा अफवा, अशा चुकीच्या पद्धतीच्या घटना घडवू नये आणि जेणेकरून दोन ठिकाणी वाद निर्माण होतील आणि आपण ज्या पद्धतीने वाद निर्माण करण्याचं काम या शहरामध्ये करतायत, हे शहर अत्यंत चांगल्या सलोख्याचं शहर आहे. या शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं गुन्ह्यागोविंदानं लोक राहतात, त्यांना आपण राहू द्या, अशीच या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परत या ठिकाणी सांगतो की संविधानाचा आपल्या चुकीच्या कामासाठी आपण वापर करू नये आणि जर याच्यानंतर जर आपण संविधानाचा चुकीच्या पद्धतीने जर वापर जर केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी जनता आपल्याला त्याच्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.